Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
akola बाळापूर येथे महाराष्ट्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे संदीप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त स्नेहमिलन सोहळा शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष akola खासदार अनुप धोत्रे तर प्रमुख अतिथी राष्ट्रवादी प्रदेश प्रवक्ते अमोल मिटकरी, प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते तुकाराम दुधे, भाजप जिल्हाध्यक्ष किशोर पाटील मांगटे, भाजपा नेते बळीराम सिरसतकार, शिवसेना जिल्हा प्रमुख श्रीराम पिंजरकर, राष्ट्रवादी निरीक्षक तुकाराम अंबिरे आदी अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. मान्यवरांनी महायुतीबद्दल विचारमंथन करून आगामी विधानसभा निवडणुकीत जो महायुतीचा उमेदवार असेल त्याला निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी अमोल मिटकरी, श्रीरंग पिंजरकर शिवसेना नेते यांनी मार्गदर्शन केले. तसेच तुकाराम दुधे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच बाळापूर मतदारसंघातील प्रश्न खासदार अनुप धोत्रे यांच्या समोर मांडले. उपस्थित मान्यवरांनी संदीप पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी मान्यवर भाजपा बाळापूर तालुका अध्यक्ष अंबादास घोंगे, पातूर तालुका अध्यक्ष भाजप भिकाजी धोत्रे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख योगेश बुंदेले आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पण बाळापूर विधानसभेमध्ये एक जबाबदारी म्हणून, कारण आपला आमदार नाही आहे, आपण विरोधात आहोत, त्यामुळे या तालुक्यामध्ये महायुती म्हणून विशेष प्रेम मला भेटलं. आज जेव्हा दिल्लीला जातो, खासदार म्हणून काम करतो, तर असं वाटतं की शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यासमोर हे काम काहीच नाही आहे. खरोखर सांगतो की उमेदवार हा माझ्या हाती नाही आहे, आपले दोघांचे जे नेते आहेत ते नेते ते उमेदवार ठरवणार आहे. बाळापूरमध्ये खूप कमी विकास कामं झालेले आहेत. जे मोठे मोठे रस्ते झाले पाहिजे होते ते रस्ते झाले नाही. आताच दुधे साहेब आपण जो विषय मांडला तर कॉन्ट्रॅक्टर पैसे नाही देत म्हणूनच रस्ते झाले असं नाही आहे, परंतु या गावामध्ये मला कमी मतं भेटले, या गावामध्ये अमुक अमुक लोक आहेत म्हणूनही रस्ते नाही झाले, असे अनेक रस्त्याचे उदाहरणं आहेत. मी सांगू शकतो की जे 25-15 जे पूर्ण कामं आहेत हे एकाच विधानसभेत मी टाकलेले आहेत. बाळापूर आणि पातूर या दोन्ही तालुक्यामध्ये माझे कामं मी टाकलेले आहेत. रणधीर भाऊंनाही मी सांगितलं की बा माझ्यावर जबाबदारी आहे की बाळापूरचा आमदार निवडून आला पाहिजे. मला राज्य सरकारकडून जे जे निधी भेटत आहे, मग ती बजेटची निधी असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री ग्रामसडक योजना असेल, राज्य सरकारची मुख्यमंत्री ग्रामसडक योजना असेल, हे सगळे विकास कामं आपल्या दोन तालुक्यामध्ये प्राधान्याने टाकत आहे.
संदीपदादा पाटील यांचा खरं वाढदिवस हा 22 तारखेला होता, परंतु त्यांनी आजच आपला वाढदिवस जो आहे तो साजरा करण्यासाठी आज सर्वांना आज एका महायुतीच्या कार्यकर्त्यांना स्टेजवर येण्याची संधीसुद्धा मिळालेली आहे. तसेच ह्या कार्यक्रमाचे आपले अध्यक्ष माननीय खासदार अनुपभाऊ धोत्रे साहेब, तसेच उपस्थित अमोलजी मिटकरी साहेब, किशोरजी मांगटे पाटील साहेब, श्रीरंगदादा पिंजरकर, अंबादासजी घेंगे, माननीय तुकारामजी पाटील साहेब, माननीय भिकाजी धोत्रे साहेब, तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर, तसेच उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व बंधू आणि भगिनींनो, आज संदीप पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मला खरं त्यांनी आज आमंत्रण दिलं आणि मुंबईवरून मी इथं आलो. हे माझे भाग्य आहे की आज तुमची आमची सगळ्यांची भेट इथं होते. या निमित्तानं का होईना, पण मी आज आपल्या भेटीसाठी आलेलो आहो. खरोखर संदीप पाटील साहेब यांचं कार्य गेल्या कित्येक वर्षापासून चांगलं आहे, प्रश्नच नाही. त्यांना पूर्ण akola जिल्ह्यातील जनता चांगल्या प्रकारे ओळखते. आज त्यांचे कित्येक वर्षापासून धडपड आहे की मी एकदा इथला आमदार झालो पाहिजे. मला असं वाटतंय, हे इच्छा पूर्ण करणार तो परमेश्वर आहे आणि हा एकदा कोणाची तरी इच्छा पूर्ण करतो, जे तुम्ही मागता ते तुम्हाला मिळत असतं. हे आपण बोलून चालत नाही, देणारा देव आहे, घ्यायचं आपण काम करायचं आहे. आज आपण बघतो की अनुप भाऊ, आज असं लोकांना वाटायचं की आज जिकडे तिकडे नारा असायचा की नाही, तेच निवडून येणार आहे. एवढा मोठा जनसमुदाय त्यांच्या सोबत आहे, हे सोबत आहे, ते सोबत आहे, परंतु ते परमेश्वराला मान्य नव्हतं. जे परमेश्वराला मान्य असतं तेच होते. आणि आपण सकाळपासून ते 2 वाजेपर्यंत वाट बघत होतो. शेवटी 2ला परमेश्वराची आपल्याला साथ मिळाली आणि आपला माननीय खासदार साहेब टप्प्याटप्प्याने 50,000च्या पुढे जाऊन निवडून आले. हे त्यांचं एवढ्या कमी वयामध्ये आणि एवढ्या अटीतटीच्या सामन्यामध्ये ते आपण आज निवडून आलेले आहेत. तर ते आज आपल्यासाठी टिकाऊ खासदार आहेत.
भाऊंना एवढी विनंती करेन मी की भाऊ, हे आपल्या या एरियामध्ये बरेचसे कामं जे आहेत जे आपल्या मार्गदर्शनाखाली होतील, कारण पाण्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या पाण्याचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत आणि शेतकऱ्यांना जर पाणी भरपूर आपण जर दिलं तर मला वाटत नाही की आपले उद्योगधंदे आपण बाहेर जायचं आपल्याला कोणाला इथून काम पडेल. परंतु पाण्याचा अभाव हा फार मोठा आहे. हे जर पश्चिम महाराष्ट्रासारखे जलसिंचन प्रकरण जर आपण आपल्या विदर्भामध्ये जास्तीत जास्त akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यात हे अतिशय जलसिंचन ते नाहीच आहे म्हणायला हरकत नाही आहे. काही मला वाटतं पातूर भागात एक दोन आहे, परंतु इतर भागामध्ये जलसिंचन जे आहे हे जर आपल्या बाळापूर तालुक्यासाठी दिलं तर आपला शेतकरी आज स्कूटरवर नाही तर फोर चाकी गाडीने तो फिरणार आहे. एवढी आपली चांगली सुपीक जमीन आहे आणि ह्या जमिनीसाठी, या भूमीसाठी आपल्याला पाण्याची गरज आहे, जलसिंचनाची गरज आहे. ह्या गोष्टी आपल्याला शेतकऱ्यासाठी करून द्याव्या लागतील आणि ते आपण करणार अशी मी इच्छा सुद्धा प्रकट करतो. मोठ्या कमी प्रमाणात मतदान झालं, कमी प्रमाणात जागा आल्या, परंतु आज जे लोकांची दिशाभूल झालेली आहे आणि दिशाभूल करण्याच्या पलीकडे बाकी शक्ती काही करू शकत नाही आहे. त्यांनी लोकांची दिशाभूल करून संविधान जे आहे की हे 400 जागा आलं की चीनसारखे, जिनपिंगसारखे सगळे परमनंट ते राहणार, आपल्याला काहीच आपलं चालणार नाही असे लोकांची दिशाभूल करून भ्रमित केलं आणि अनुसूचित जाती जमाती जे काही समाज आहेत छोटे मोठे त्यांच्यावर याचा परिणाम होऊन मतदान भारतीय जनता पार्टीला कमी झालं असं मला वाटते. खरोखर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं आणि तिथलं जलसिंचन, तिथलं उत्पन्न की एका एकराला किती उत्पन्न मिळते आणि आपल्या एका एकराला किती उत्पन्न मिळते. आपल्या एका एकराला 15,000 20,000 खर्च येतो आणि 50,000चं उत्पन्न मिळतो. परंतु ते जर आपण पश्चिम महाराष्ट्रात जर बघितलं तर 2.5 ते 3 लाख रुपये पर एकरी त्यांना उत्पन्न असतो. आणि म्हणून आज तिथला ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य हा मरचडीत घेऊन दररोज मंत्रालयात असतो आपल्या विकासाची कामं करण्यासाठी. अशाच पद्धतीचा आपला सुद्धा akola जिल्ह्याचा विकास व्हावा असं मी खासदार साहेब यांना विनंती करतो. तसेच आपल्या ग्रामपंचायतीकडे लक्ष देण्याचं फार गरज आहे साहेब. मिटकरी साहेबांनी सांगितलंच आहे की ग्रामपंचायती ही आमच्या मालकीची झाल्यासारखं झालेलं आहे आणि तिथं जे काही सरपंच वगैरे बसलेले आहेत, अधिकारी वर्ग आहे, हा तुमच्या गावातले 10 लाईट सुद्धा 2-2, 4-4 महिने लावत नाही गेलेले. मी बऱ्याच वेळा ग्रामसेवक, सरपंच यांना भेटून विनंती केलेली आहे की गावातले पोल आहेत, रस्ते आहेत, गटारी आहेत, रोड आहेत, ह्यांना जरा सांगितलं, चार लाईट जरी टाकायला सांगितले तरी ते टाकू शकत नाही. अशी अवस्था आपल्या इथं ग्रामपंचायतीत होत आहे. ह्याच्याकडे आपण थोडं लक्ष द्यावं की जेणेकरून ग्रामपंचायतले कर्मचारी आणि सरपंच हे चांगल्या प्रकारे काम करतील, तेव्हाच आपला गावाचा विकास होईल. ग्रामपंचायतीशिवाय आपला विकास होऊ शकत नाही, मला ह्या श्री सांगायचं आहे. तसेच आपल्या भागातले बरेचसे रोड्स आहेत, गेल्या 4-4, 5-5 वर्षापासून ते पेंडिंग पडलेले आहेत. फक्त का तर कमिशनसाठी बरेचसे कामं रखडलेलं, मला कमिशन मिळत नाही, कॉन्ट्रॅक्टरला ते कमिशन दिलं तर परवडत नाही. त्या दृष्टिकोनातून जे काही कामं रखडलेले आहेत ते कामं अनुभव आपण मार्गी लावावे एवढीच मी आपल्याला विनंती करत आहे. आता जो सांगवीचा रस्ता आहे, 5 वर्षापासून जे आहे त्या रस्त्याचं काम चालू आहे, परंतु अद्याप 5 वर्षापासून फक्त ते ब्रिजचेच कामं जे आहे तेवढं चालू आहे. त्याच्या पुढे ते ब्रिजचे फक्त पोल उभे केलेले आहेत. 5 वर्षापासून तो रस्ता सँक्शन आहे, सगळं काही आहे, परंतु सांगवी टू देगाव मार्गे akola असा तो रोड आहे, तर त्या रस्त्याचं काम 5 वर्षापासून चालू आहे. त्याच्यात आपण थोडं लक्ष घालून त्या रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लागावं असे मी आपल्याला विनंती करतो. कारण आम्ही दुसरं कोणाला तर सांगू शकत नाही. अनुभव आता जे काय आहे तेच तुम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याचे, जनतेचे दाते आहात. त्यामुळे जे काही समस्या मांडायच्या आहेत, जनतेला जे काही मांडायच्या असतील, आमच्यापर्यंत जे काही समस्या येतील, शेवटी ह्या समस्या आम्ही आपल्यापर्यंतच मांडणार आहे. आणि संदीप भाऊ, आपल्याला वाढदिवस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्याला उदंड आयुष्य लाभो ही परमेश्वराच्या प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.